मुंबईमध्ये सुद्धा धुवाधार असा पाऊस कोसळतोय. आता थेट जाऊयात मिठी नदी परिसरात, त्या तिथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आहे. मिठी नदी ही दुथडी भरून वाहती आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश माने यांच्याकडून. अविनाश, काय सध्या अपडेट्स मिळतात आपल्याला तिथून?
नक्कीच पाहिलं दोन दिवस जो पाहिला तर मुसळधार पाऊस जो आहे तो मुंबई पूर्व पडताना पाहायला मिळतो. त्यामुळे जर पाहिलं तर आता कुर्ल्याची मिठी नदी जी आहे ती धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडली. पाहिलं तर संपूर्ण नदी जी आहे ती भरलेली आहे. या मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे आता जर पाहिलं तर मिठी नदीने जे धोकादायक पातळी जी आहे ती आता ओलांडलेली आहे. जर पाहिलं तर आता तिकडे खबरदारी म्हणून मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणालाही तिकडे जवळपास फिरकण्यास मनाई जी आहे ते पालिकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी केली आहे. संपूर्ण जर पाहिलं तर मिठी नदीने आता धोकादायक पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे. दीपाली.
निश्चितच अविनाश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर धुवाधार असा पाऊस, मुसळधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय. चौथ्या दिवशी सुद्धा पावसानं हजेरी लावली आहे. मिठी नदी परिसरातली ही दृश्य पाहतोय, धुवाधार असा पाऊस इथे सुरू आहे. तर आता थेट ठाण्यात जाऊया. ठाण्यातील मुंब्रा परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. अतिशय रस्ते हे जलमय झालेले आहेत. ठाण्यामध्ये सुद्धा धुवाधार असा पाऊस सुरू आहे. पावसाचा तडाखा ठाण्याला सुद्धा बसलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. अगदी गुडघाभर इतकं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. नागरिकांमधून संतप्त अशा प्रतिक्रिया देखील येत आहेत. आज कामगार वर्ग हा मोठ्या प्रमाणात ऑफिससाठी निघालेला असताना ऐन भर पावसात त्यांना हा रस्ता पार करावा लागतोय. रस्ते वाहतुकीवर परिणाम झालाय, रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय, त्याचबरोबर पादचाऱ्यांना सुद्धा या रस्त्यातून मार्ग काढणं अतिशय जिकिरीचं झालेलं आहे. मुंबई पावसाच्या तडाख्यात सापडली. ठाणा हे सुद्धा या मुंब्रा परिसरात सुद्धा पूरसदृश परिस्थिती आपण पाहतोय. अगदी वाहनं सुद्धा इथे अडकून पडली आहेत. या पावसामुळे ठिकठिकाणी झाडे कोसळण्याच्या घटना, त्याचबरोबर वीज जाणं अशा अनेक घटना घडताना दिसत आहेत. पूरसदृश परिस्थिती आपण पाहतोय मुंब्रा परिसरात.